नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त किंवा अनेक उपवास येतात, एकदा आषाढ महिना चालू झाला की आपल्याकडे उपवासाची सुद्धा रेलचेल चालू असते. अशा वेळेस आपण उपवासासाठी अनेक साबुदाण्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीचे कुरकुरीत, खुसखुशीत आणि तम फुगलेला साबुदाणा वडा आपण इथे बनवून घेणार आहे. त्याच्यासोबतच आपण दही आणि ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहे. दहीचा रायतासुद्धा आपण इथे बनवणार आहे. एकदम कुरकुरीत, क्रिस्पी, खायला एकदम चवदार असा साबुदाण्याचा वडा बनवण्याच्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण इथे बघणार आहे. अनेकदा आपण साबुदाणे तळताना साबुदाणे तेलामध्ये फुटले जातात आणि सगळीकडे असे ते उडले जातात. तर अगदी तसं होऊ नये म्हणून सुद्धा आपण इथे बघणार आहे, स्टिप बघणार आहे. तर इथे सगळ्यात पहिलं आपल्याला साबुदाणे भिजत घालायचे. जेव्हा आपण साबुदाण्याचे वडे बनवत असतो किंवा खिचडी बनवत असतो तेव्हा रात्रीचे साबुदाणे हे भिजत घालायचे. तर मी इथे एक बाऊल घेतलेले आणि तीन बाऊल मी इथे साबुदाणे घेतलेले. साबुदाणे दोन पाण्याने आपल्याला चांगले धुवून घ्यायचे. दोनपेक्षा जास्त पाण्याने अजिबात साबुदाणे भिजू धुवायचे नाही. आणि त्यानंतर साबुदाणे बुडतील एवढं पाणी आपल्याला साबुदाणे भिजण्यासाठी ठेवायचं. साबुदाणे भिजताना भांडं मोठं घ्यायचं, म्हणजे साबुदाणे फुगण्यासाठी त्याला जागा भरपूर भेटते. रात्रभर आपले साबुदाणे इथे भिजलं गेलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत भिजले गेलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाणे मोकळे सुटसुटीतसुद्धा झालेले. इथे बोटात तुम्ही बघू शकता, एकदम बोटात धरला की साबुदाणा ऑटोमॅटिक असा दबला जातो, म्हणजे साबुदाणा आपला परफेक्ट इथे भिजला जातो. इथे साबुदाण्याचे वडे बनवताना चिकट अजिबात साबुदाणा भिजवायचा नाही, तर एकदम मोकळा सुटसुटीत तो आपल्याला इथे भिजून घ्यायचा. दुसरी स्टीप आपण इथे वापरणार आहे ती म्हणजे अख्खा साबुदाणा आपण वड्यांसाठी मिक्स नाही करणार, तर आपण मिक्सरला थोडासा तो असा फिरून घेणार आहे. म्हणजे त्या साबुदाण्यामध्ये जे पाणी रात्रभर आपण ठेवलेलं असतं आणि पाण्याचं प्रमाण दा साबुदाण्यामध्ये मुरलेलं असतं, अशा वेळेस जेव्हा तो तेलामध्ये जातो तेव्हा तेलातून त्याला एक वाफ भेटते. हीट भेटली की साबुदाणा त्यामधनं वाफ बाहेर फेकण्यासाठी तो फुटला जातो आणि त्यामुळे सगळा वडा आपला इथे फुटला जातो. अशा पद्धतीने आपण इथे मिक्सरला फिरून घेतलं की साबुदाणे तेलामध्ये अजिबात फुटत नाही. त्यानंतर आपण इथे ठेचा बनवून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे बारीक हिरव्या मिरच्या चिरूनसुद्धा वड्यामध्ये घालू शकता, पण जर आलं, हिरव्या मिरच्या आणि जिरीचा ठेचा करून साबुदाण्या वड्यामध्ये घातला की त्याची चवसुद्धा चांगली लागते. एक वाटीभर मी इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
कूट मात्र तुम्ही इथे अंदाजानुसार कमी जास्त नक्की करू शकता. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे आणि अर्धा चमचा मी इथे पिठी साखर घालून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं, वड्याला कलर जो असतो तो खूप छान असा ब्राऊन कलर येतो आणि वडा विशेष म्हणजे कुरकुरीत होतो आणि तेलकट अजिबात होत नाही. त्यानंतर ना मी इथे चार बटाटे, इथे मोठे बटाटे मी इथे उकडून घेतलेले. बटाटे पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला साबुदाण्यांमध्ये मिक्स करायचे. बटाटे व्यवस्थित हाताने आपल्याला इथे फोडून घ्यायचं. कोथिंबीर मी बारीक चिरलेली यामध्ये घातलेली आणि सगळं एकत्र आपल्याला मिक्स एकजीव असं आपल्याला वड्याचं मिश्रण इथे बनवून घ्यायचं. वड्याचं मिश्रण बनवून तयार झालं की इथे आपण काकडीचा रायता करून घेणार आहे. त्यासाठी घट्टसर असं मी इथे दही घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे किती प्रमाणात रायता बनवायचा त्यानुसार तुम्ही इथे दह्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त नक्की करू शकता. व्यवस्थित चमच्याने आपल्याला दही चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे दही एकसंघ होतं. एक किंवा दोन चमचे आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची, थोडंसं हिंग आणि चिमूटभर आपल्याला मीठ घालून हे परत एकदा आपल्याला चांगलं दह्यामध्ये फेटून घ्यायचं. बारीक चिरलेली दोन मी इथे हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आणि इथे मी एक मोठी काकडी किसून आणि पिळून घेतलेली, म्हणजे काकडीचं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला इथे काढून घ्यायचं आणि व्यवस्थित दह्यामध्ये आपल्याला इथे मिक्स करायचं. आता इथे या रायत्याला आपल्याला तडका अजिबात द्यायचा नाही, तर याच पद्धतीने आपल्याला वड्यांबरोबर खाण्यासाठी तडका इथे बनवून घेतलेला आहे. आपला इथे रायता बनवून तयार झालेला आहे. रायता लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. त्यानंतर ना आपण इथे चटणी बनवून घेणार आहे. तर ओल्या खोबऱ्याचा पाठीमागचा जो काळा भाग असतो तो आपल्याला इथे सुरीने काढून सुरीने बारीक काप करून घ्यायचे. हिरव्या मिरच्या, आलं आणि थोडंसं जिरं आपल्याला यामध्ये घालून चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा आपल्याला पिठी साखर घालून कोरडंच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे खोबरं व्यवस्थित बारीक होतं. त्यानंतर ना साधारणतः मी दोन ते तीन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि अर्धी वाटी मी इथे दही घालून थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी आपल्याला चटणी इथे वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट आपली इथे चटणीची बनवून तयार झाली. थोडंसं पाणी घालून तिला अजून थोडीशी तुम्ही इथे पातळ करू शकता. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे तिला पातळ किंवा घट्ट बनवून घेऊ शकता. तर इथे झाली आपली दही आणि खोबऱ्याची चटणी बनवून तयार. वड्याचं मिश्रण आपण पहिलंच मळून ठेवलं होतं, थोडा वेळ आपण ते झाकून ठेवलं होतं, म्हणजे मसाले, लिंबू, मीठ व्यवस्थित मुरलं जातं. आता इथे वडे बनवताना वडे अजिबात जाड बनवायचे नाही, तर ते असे पातळ बनवायचे. वडा तुम्हाला हवा किती छोटा किंवा मोठा बनवायचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते वडे बनवू शकता, पण वडे थापताना मात्र ते पातळ थापायचे. त्यामुळे काय होतं, वडा पटकन शिजला जातो. दुसरी गोष्ट, वडा टम फुगला जातो, आतून तो पोकळ होतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे वडा चांगला कुरकुरीत आणि क्रेप्सी होतो.
अशाच पद्धतीने आपण इथे आपल्याला जसे जसे वडे पाहिजे तसे तसे थापून आपण इथे तळून घेणार आहे. लक्षात ठेवा, वड्या जास्त थापूनही ठेवायचं नाही आणि लई जास्त तळूनही ठेवायचं नाही. जसं पाहिजे तसंच आपण थापून घ्यायचं आणि जसं पाहिजे तसंच आपण तळून घ्यायचं, कारण हे वडे गरमागरम खूप छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि क्रिस्पी लागतात. तेल मी इथे पहिलंच तापायला ठेवलं होतं आणि तेल जास्त गरम तापवायचं नाही, तर मिडियम आपल्याला असं तापवून घ्यायचं आणि मिडियम गॅसवरती वडे आपल्याला इथे तळून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, वडा आतपर्यंत चांगला शिजला जातो. दुसरी गोष्ट, वडा व्यवस्थित त्याला क्रिस्पी कुरकुरीतपणा येतो आणि कलर जो आहे तो वड्याचा खूप छान येतो आणि व्यवस्थित तो तळलासुद्धा जातो. वडा तेलामध्ये घातला की लगेच त्याला झाऱ्या किंवा चमचा अजिबात लावायचा नाही, तर खालच्या साईडने थोडासा त्याला सोनेरी कलर आला की मग वडा आपल्याला इथे उलटा करून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत कुरकुरीत असा वडा इथे तळून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता, जेव्हा वडा आपला चांगला कुरकुरीत तळला जातो तेव्हा तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या ऑटोमॅटिक कमी होतात आणि वडा एकदम स्पष्ट असा तेलावरती तरंगला जातो, म्हणजे आपला वडा व्यवस्थित तळला गेलेला आहे. वडा तेलातून काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, त्यामुळे काय होतं, वडा अजिबात तेलकट होत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण इथे आषाढी एकादशी निमित्त किंवा उपवासासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तेलात न फुटणारा कमी तेलकट असा साबुदाणा वडा इथे आपण बनवून घेतलेला आहे. सोबतच काकडीचा रायता आणि दही आणि ओल्या खोबऱ्याची आपण इथे चटणी बनवून घेतलेली. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. इथे तुम्ही बघू शकता चमच्याने एकदम वडा असा क्रेप्सी त्याचा आवाज येतोय आतमधनं. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित तळला गेलेला आहे. साबुदाणे जे व्यवस्थित शिजले गेलेले आहे, आतमधनं पोकळ झालेलं आहे आणि दुसरी गोष्ट वड्यांचा कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा रेसिपी.